यानंतरची बातमी दक्षिण अमेरिकन देशातून, कोलंबियामधून. colombia पुन्हा एकदा हादरलं ते चोवीस बॉम्बस्फोटांनी. देशाच्या दक्षिण पश्चिम भागातील कॅली शहर आणि काउका प्रांतात काही बंडखोर गटांनी पोलीस स्थानकांना लक्ष्य केलं. या बॉम्बस्फोटांमध्ये किमान सात जणांचा मृत्यू झालाय तर सुमारे अठ्ठावीस जण जखमी झाले. colombia सरकारनं याला दहशतवादी हल्ला घोषित केलाय. शनिवारीच एका प्रचार रॅलीत राष्ट्रपतीपदाचे उमेदवार मिगेल उरिबे यांच्यावर प्राणघातक हल्ला झाला होता. मिगेल यांची अद्याप मृत्यूशी झुंज सुरू आहे. कोलंबियामध्ये हा निवडणुकांचा काळ आहे, त्यातच देशात हे हल्ले वाढू लागल्यानं सरकारसमोर आता मोठं आव्हान उभं ठाकतंय. नेमके हे हल्ले का झाले, कोलंबियामध्ये सध्या काय स्थिती आहे, जाणून घेऊया या Global Report.
कोलंबियात चोवीस ठिकाणी बॉम्बस्फोट. कोलंबियातील पोलीस स्थानकं रडारवर. कोलंबियात पुन्हा हिंसाचार उसळला. कोलंबियात पुन्हा हिंसाचारांची मालिका सुरू झाल्याचं दिसतंय. शनिवारीच राष्ट्रपती पदाचे उमेदवार मिगेल उरिबे यांच्यावर प्राणघातक हल्ला झाला.
El principal problema en Bogotá, en Colombia.
सारा देश त्या धक्क्यातून पुरेसा सावरलाही नव्हता की मंगळवारी देशात तब्बल चोवीस ठिकाणी बॉम्बस्फोट झाले. या साखळी बॉम्बस्फोटांमध्ये आतापर्यंत सात जणांचा मृत्यू झालाय तर अठ्ठावीस जण जखमी झाल्याची माहिती देण्यात आली आहे. मृतांमध्ये दोन पोलीस अधिकाऱ्यांचाही समावेश आहे. काही सशस्त्र बंडखोर गटांनी हे हल्ले केल्याची माहिती देण्यात आली आहे. अधिकाऱ्यांनी हा दहशतवादी हल्ला असल्याचं म्हटलंय. हे हल्ले कसे घडवण्यात आले याची माहिती पोलिसांनी दिली आहे.
Con el corregimiento de Potrerito, eh, fuera del perímetro,
पोट्रेरिटोबाबत बोलायचं झालं तर तिथे एक बेवारस वाहनामध्ये स्फोटकं ठेवण्यात आली होती. स्फोट झाला तेव्हा तीन जण जखमी झाले. सुदैवानं तिथं कुणीही गंभीर जखमी झालं नाही. तर दुसरा स्फोट एल रोडिओ इथं झाला. इथे कुणीही जखमी झालं नाही. सकाळच्या वेळी काही नियंत्रित डिव्हायसेसनं हे स्फोट घडवण्यात आले.
eh, una activación controlada.
देशात सुमारे चोवीस ठिकाणी हे हल्ले करण्यात आले. यात काही ठिकाणी कारमध्ये स्फोटकं लपवण्यात आली होती. काही ठिकाणी हत्यारांनी आणि स्फोटकं फेकूनही हल्ले करण्यात आले. एके ठिकाणी एक मोटरसायकल वेगानं आली आणि पोलीस स्थानकाजवळ पोहोचताच तिचा स्फोट झाला अशीही माहिती देण्यात आली आहे. तर इतर दोन ठिकाणी बॉम्ब निकामी करण्यात पोलिसांना यश आलं. दरम्यान सैन्य आणि पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार यामागे एस्टाडो मेयर सेंट्रल फार्क गटाचा हात आहे. हा एक क्रांतिकारी सशस्त्र गट आहे. त्याच्या सदस्यांनी दोन हजार सोळामध्ये colombia सरकारसह शांती करार केला होता. मात्र त्यानंतरही या गटानं आपला स्वतःचा एक गुरिला गट सुरू केला. मात्र त्या गटानं या हल्ल्यांची जबाबदारी स्वीकारलेली नाही. colombia सरकारच शांती प्रक्रियेचा सन्मान करत नाही, सरकारच या करारापासून मागे हटत असल्याचा आरोप या गटानं केलाय. तसंच नागरिकांना शांतता राखण्याचं आवाहनही केलंय. दुसरीकडे सरकारची मार्कोस कालरा या आणखी एका सशस्त्र गटासह शांतता कराराबाबत बोलणी सुरू आहे. त्यामुळे नेमका हा हल्ला कुणी केला याबाबत अधिक तपास सुरू आहे.
राष्ट्रपतीपदाचे उमेदवार मिगेल उरिबे यांच्यावर प्राणघातक हल्ला झाल्यानंतर हे बॉम्बस्फोट झालेत. त्यामुळे colombia पुन्हा एकदा अशांत झालाय. कोलंबियामध्ये तसा हिंसाचार नवा नाही. कोलंबियाचा इतिहास रक्तरंजितच आहे. कोलंबियामध्ये एकोणीसशे साठ पासून अनेक गृहयुद्ध झाली. सरकारविरोधात अनेक गटांनी संघर्ष केला. कोलंबियात आजही अनेक सशस्त्र गट सक्रिय आहेत. यात F A R C, E L N आणि इतर गटांचा समावेश आहे. शिवाय कोलंबियामध्ये अनेक ड्रग कार्टेलही सक्रिय आहेत. एकोणीसशे ऐंशी नव्वदच्या दशकात पाब्लो एस्कोबारच्या मेडेलिन कार्टेलची दहशत होती. या व्यतिरिक्त Guinea Norte, Gulf of Uraba, Osala, Central American cartel असे काही कार्टेल सध्या सक्रिय आहेत. त्यांच्यातील वर्चस्ववादावरून कोलंबियात आजही हिंसाचार वाढतोय. कोलंबियात राजकीय हिंसाचारही मोठ्या प्रमाणात आहे. एकोणीसशे एकोणनव्वद ते एकोणीसशे तीन दरम्यान लिबरल आणि कन्झर्वेटिव्ह यांच्यात हजार दिवसांचं युद्ध झालं. याचा कोलंबियाच्या नागरिकांसह अर्थव्यवस्थेवर मोठा परिणाम झाला. दोन हजार सोळामध्ये कोलंबियात एफ ए आर सी प्रांत शांतता करार झाला. मात्र तरी अनेकदा कोलंबियात हिंसाचाराचे अनेक प्रसंग घडलेले आहेत. त्यातच पुढील वर्षी कोलंबियामध्ये निवडणुका पार पडणार आहेत. विद्यमान अध्यक्ष गुस्ताव पेत्रो यांच्या विरोधात जनमानसात रोषही आहे. त्यातच शनिवारी उरिबे यांच्यावर प्राणघातक हल्ला झाला. ते अजूनही मृत्यूशी झुंज देत आहेत. एकोणचाळीस वर्षीय उरिबे शनिवारी प्रचार रॅलीत बोलत असतानाच त्यांच्या डोक्यात गोळी झाडण्यात आली. या प्रकरणी एका पंधरा वर्षाच्या संशयित आरोपीला अटक करण्यात आली आहे. या धक्क्यातून देश सावरत असतानाच हे बॉम्बस्फोट झाले. त्यामुळे कोलंबियामधील स्थिती पुन्हा स्फोटक होऊ पाहतीये. अशा परिस्थितीत सरकारसमोर पुन्हा शांतता प्रस्थापित करण्याचं मोठं आव्हान आहे. निवडणूक प्रचारांचा काळ असताना या घटना घडत असल्यानं देशातील कायदा सुव्यवस्था पुन्हा एकदा अडचणीत आली आहे. Bureau report, N D T V Marathi.